Rahaupdatenews.
ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत नोंदणी. गोंडगाव, तालुका भडगाव येथील PHC centre अंतर्गत गावातील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत BP, sugar व दीर्घ आजारांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून ज्येष्ठ नागरिकांचे मानसिक संतुलन स्वास्थ्य केंद्रमार्फत उपचार किंवा साहित्य खरेदी करण्यासाठी 3000 रुपयांचा लाभ लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. या योजनेसाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, राष्ट्रीयकृत पासबुक झेरॉक्स आदी कागदपत्रे लागणार असून लाभार्थ्यांचे वय हे 31 डिसेंबर 2023 रोजी पूर्ण 65 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय असावे. यापेक्षा कमी वय असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नसल्याचे शासनाच्या परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. नुकतेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वयोश्री मुख्यमंत्री योजनेची घोषणा केली होती. ज्येष्ठ नागरिकांच्या नोंदणी PHC centre Gondgaon येथे आरोग्य समुदाय अधिकारी प्रज्ञा मिसाळ करीत आहे, तर त्यांना आरोग्य सेविका नीता माळी यांचे सहकार्य लाभत आहे. रहा अपडेट न्यूजसाठी सतीश पाटील, भडगाव.
वयोवृद्ध योजनेसंदर्भात काय काम करताय तुम्ही? काय आहे विषय आजचा?
आपल्या मुख्यमंत्री वयोश्री योजना याच्या अंतर्गत आपल्याला जे 65 वर्षावरील नागरिक आहेत त्यांच्यासाठी हा लाभ आहे.
म्हणजे कसा लाभ मिळणार आहे, काय काय मिळणार, काय?
यामध्ये जे लोकांना 65 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना आर्थिक मदत म्हणून 3000 पर्यंतचा लाभ किंवा उपकरणं देण्यात येणार आहेत.
याच्यासाठी कोण संपर्क करू शकतो?
याच्यासाठी नागरिकांना जवळचे प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र किंवा शासकीय दवाखाने येथे जाऊन हा लाभ घेऊ शकतात.
त्याच्यासाठी काय कागदपत्र वगैरे पाहिजे?
बँक पासबुकचे झेरॉक्स, आधार कार्डचे झेरॉक्स, रेशन कार्डचे झेरॉक्स आणि 2 लाखापर्यंतच्या आतमध्ये उत्पन्न असलेला दाखला किंवा त्यांचं स्वयं घोषणापत्र लागेल.
आणि हे जे दवाखान्याचे रिपोर्ट मागतायत, या संदर्भात कुठला रिपोर्ट पाहिजे त्यांना?
लाभार्थ्यांना जर कुठला आजार असेल, BP, sugar, cancer किंवा कुठल्याही प्रकारचं ट्रीटमेंट चालू असेल, त्याचा आपल्याला पुरावा लागेल.
पुरावा म्हणजे काय आणायला पाहिजे?
फाईलमध्ये त्यांचं डायग्नोसिस झालेलं पाहिजे.
डायग्नोसिसचा ओरिजिनल का काही झेरॉक्स वगैरे पाहिजे?
झेरॉक्स, फाईलचे झेरॉक्स लागली असली तरी चालेल.
आणि या योजनेचे लाभ किती वर्षापर्यंत घेऊ शकतात? 65.
ज्या लोकांना 65 वर्ष पूर्ण झाले अशा लोकांना याचा लाभ घेता येईल.
आणि जे 65च्या आत आहे, 1-2 वर्ष कमी अधिक आहे, ते घेऊ शकत नाही का?
नाही, या संपूर्ण योजना ही 65 वर्षावरील लोकांसाठीच लागू आहे.
वयाचं काय, आपलं उत्पन्नाचं काय अट याला?
उत्पन्न आपल्याला 2 लाखाच्या आतमध्ये जे पण लाभार्थी बसते त्यांना हे देता येईल, BPL धारक वगैरे.
जे आयकर वगैरे भरतात ते त्यांच्यासाठी योजना नाही?
नाही.
65च्या वर्षाच्या पुढे आणि याचा हे पाहिजे.
त्यांचं उत्पन्न 2 लाखाच्या आतमध्ये अशा लोकांना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.